पेठ तालुक्यातील पाहूची बारी येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक विजय राठोड, विनोद गीते यांनी केले. या सूचनेस शाळेच्या वतीने शिक्षक रोहिदास कुवर, भास्कर नाठे यांनी अनुमोदन दिले. ग्रामपंचायत पाहूची बारी ध्वजारोहण सरपंच रमेश चौरे, चंद्रशेखर आझाद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ध्वजारोहण पोलीस पाटील अशोक मोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रामभाऊ चौधरी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद नाशिक, पंचायत समिती शिक्षण विभाग पेठ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद अध्यक्ष चषक सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत पेठ तालुकास्तरीय विविध कला, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा उत्साहात पार पडल्या. यात केंद्रस्तर, बीट स्तर, त्याचबरोबर तालुका स्तरावर पहिल्यांदाच पाहूची बारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक कामगिरी करत पाहूची बारी गावाचे नाव उंचावले आहे. यात ओम रामभाऊ चौधरी याने बुद्धिबळ स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याची चार व पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच ग्रुप ग्रामपंचायत पाहूची बारी अंतर्गत सरपंच चषक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यात सहभागी झालेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मोहन पाडवी, हरिराम चौरे, चेअरमन पांडुरंग मोहरे, उपसरपंच नामदेव पाडवी, ग्रामविकास अधिकारी तुकाराम गुंबाडे, माजी सरपंच लक्ष्मीबाई चौरे, सावित्रीबाई पाडवी, सदस्य शांताराम मोहरे, वनिता मोरे, कांताबाई गवळी, योगिता गवळी, पोस्ट मास्टर दामाजी पाडवी, अरुण चौधरी, मुख्याध्यापक रामू चौधरी, राजू बेहडे, विविध संस्थांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ते, ग्रामपंचायत कर्मचारी, तरुण मित्रमंडळ, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, सुरगाणा.